संसद अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशीही दोन्ही सभागृहात विविध मुद्द्यांवरून गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज आधी 2 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरू होताच प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यानंतर विरोधकांनी गदारोळ करत घोषणाबाजी करायला सुरुवात केली. आजच्या कामकाजात कृषी आणि शेतकऱ्यांसंबंधी अनेक प्रश्न प्रस्तावित होते. यावर केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी संबंधित प्रश्नांवर चर्चा करण्याबाबत विरोधकांना विनंती केली. तरीही विरोधकांचा गदारोळ कायम राहिला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
माननीय अध्यक्ष महोदय, मेरी प्रार्थना है, आज क्वेश्चन our किसानों का है. 11 सवाल 20 में से किसानों के, माननीय अध्यक्ष महोदय, गरीबों के, गांव के, और इसलिए मेरी प्रार्थना है, विपक्ष से भी मैं प्रार्थना करता हूं, किसानों के सवाल को आने दे, हम जवाब देने को तैयार हैं. हम माननीय सांसद का जवाब तो देंगे ही, लेकिन सदन के माध्यम से हम किसानों के बीच सरकार की योजना रखना चाहते हैं. माननीय अध्यक्ष महोदय, आज का दिन किसानों का दिन है, कम से कम खेती पर चर्चा होने दीजिए, किसानों पर चर्चा होने दीजिए, गांव गरीब पर चर्चा होने दीजिए. मेरी प्रार्थना है माननीय अध्यक्ष महोदय.
कामकाजाला पुन्हा सुरुवात होताच विरोधकांची घोषणाबाजी सुरूच राहिली. सरकार कोणत्याही विषयावर चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आश्वस्त केलं. मात्र तरीही प्रचंड गदारोळ होतच राहिला आणि सभागृहाचं कामकाज पुन्हा दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. विरोधी पक्ष सदस्यांच्या गदारोळाबद्दल संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी नाराजी व्यक्त केली. सरकार सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी तयार असताना एकीकडे सभागृहात गदारोळ करणं आणि दुसरीकडे चर्चेची मागणी करत राहणं हा दुटप्पीपणा असल्याची टीका त्यांनी केली.
इस तरीके से डिस्टर्ब करना ये तो बहुत आपत्तिजनक है जी. और वो चर्चा मांग रहे हैं, हम चर्चा के लिए तैयार हैं, फिर ये सदन चलने नहीं देते हैं. ये डबल स्टैंडर्ड बिल्कुल गलत बात है. चर्चा चाहते हैं तो ये हंगामा मत करो. सरकार ने बार बार कहा है कि हम चर्चा करना चाहते हैं, फिर ये हंगामा क्यों कर रहे हैं? कौन जिम्मेदार लेगा? देश का करोड़ों टैक्स मनी को आप लोग हंगामा करके बर्बाद कर रहे हैं, जवाब देना पड़ेगा.
त्यापूर्वी इंडिया आघाडीची बैठक आज सकाळी झाली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि आघाडीतल्या घटक पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित होते.